हॅलो शेतकरी मित्रांनो, या जेवायला. आज जेवायला आणलं मी, जेवायला आणलं आज मटण, मस्त झणझणीत पोळ्या, भात, कांदे, कारलं फिक्क. चला, झालं आमचं जेवण चालू. या जेवायले. मीठ पाहिजे हो भाजी, मीठ पाहिजे भाजीत.
टाकू.
ट्रॅक्टर गेलाय का मारून?
आलाच नाही.
हा.
तिकडे गेला.
आज जरासा पायाला आराम भेटला.
हम्म.
नाही तर वावरात येता बरोबर 12च वाजता तोंडावर चालत आलं की. मागच्या वर्षी पाणी होतं ना, म्हणून एवढं बेदम नाही झालं. या शिनीला पाणी चालूच चालूच आहे, सगळं चालतच नाही. त्या दिवशी का मग वापस गेला का तो? वापस नेले का त्यानं डवरे? जोडीवाल्याचंही भाडं पडलं, त्याचंही काम नाही. आपण आलो तेव्हाच सोडलं होतं वाटते त्यानं मग.
हम्म. ते सकाळून आले, त्याने पहिलं वाहिलं, भाकरी खाल्ल्या, त्याने खाल्ला. हे एका दिवशी काही होत नाही.
2 दिवसाला तुला काही पुरत नाही. ट्रॅक्टर नव्हते ते एका दिवशी.
एका घंट्यात.
कोणत्या वावरात त्यास का कालच्या?
हम्म.
ट्रॅक्टरनं तर ढेकलंच नाही जात त्यातलं.
हम्म. मीच तर किती बेदम झालं डवऱ्यानं बाबा, पण ते हम्म? घरचं होतं म्हणून आटापिटा केला. भाडे आले करतात का?
हम्म.
वाले आटापिटा नाही करत, भाड्यावाले तर वापस जातात पण नाही करत. पतीवाला का पुरायला बायाचे कान. 400 रुपये रोज आहे अडाणाचा, बायाला 300 देते.
कान कापतीन जास्त याचं पोट भरीन.
पहिल्यांदा जे मीठ लागलं ते साधं लागते. काय कामाचं
टाकलं होतं मी थोडं डबल भरून, ते शिजून नाही दिले होते पाण्याचं. भाकर बांध म्हणलं तर बांधले भाकर.
तशीच आणली का गोळी काढू बिगर टपराची? पुढच्या वर्षी तर माणूस पेरून उन्हाळ्यात आहे की नाही वावर मग? उन्हाळ्यातच का?
पेरीन काही बघायची. आता कापेल.
आपल्याला म्हणजे त्या माणसानं पाण्याचं
काय करतो?
हरभरा पेरू ना. एवढा पीक काढलं की त्याची तब्येत वावर समजा आताच झालं ना.
आज मस्त बकरेल हे काढ जा बोराट्या. हा शेकडा आहे तर जातात त्यात, मस्त खातात. बोराट्या काढ जा फक्त बकरेले.
काल 1 वाजता आलो आपण वावरात. 1 वाजता काल.
हा दाखव बरं ते पण त्याला फोन लावून पाहतो कुठे आहे तो.
गाय घरी सिंग
येते ना तो, काय एवढा हे आहे का? हा नाही तिकडे गेला तर इकडे येतेस तो.
आला आपण.
ओवा लावला होता मी, तुम्हाला विचारलं होतं निंबाखाली निघते का नाही ओवा, कमेंटमध्ये सांगा. पण तुम्ही सांगायच्या पहिले ओवा निघून आला. दाखवतो मी तुम्हाला ओवा. हे ओवा मस्त कुबीरला ओवा, मस्त गुच्छेचे गुच्छे निघला ओवा. चला मग आता निंद्याले. दटून राहील, दटून घ्या, कान राहू राहिलं मांगलाय.
काही ओवा कुबीरला, काही वर निघला, निंगू राहिला मस्त. दादा, इतक्या दूर कसे काय गेले तुम्ही? आ, एवढ्या दूर कसे काय गेले एवढ्या लवकर? एवढ्या दूर कसे काय गेले एवढ्या लवकर? काय मग? हे दादा निंदू राहिले. झालं आमचं निंदन चालू.
जा तुम्ही.
तुमचे तास पूर्वान बैल पाहायला जात जा ना मग.
आता एखादं चक्कर मारून यायला लागत होता.
वा, आज सगळं सोबतच आहे, बैल बंडी आणि आम्ही तिघ जण. बंधू नाही आले आज, बंधूले काही काम आहे घरी. बंधून फसवली मशीन बोरात. आज बंधू जाणार आहे तिकडे मशीन काढायला.
बटन पाय तान काय करा.
पाहे डुकरं चालूच आहे यायचं नुकसान. राखण करा की काही करा. आज लय ऊन तर पुरायलं, रात्री पाण्याचा एक ठोकाही आला होता. कस काय वातावरण आहे काही समजायलाच मार्ग नाही. निंद नाही तसं उरकत आला आता, एवढी काही गडबड नाही. 2-3 दिवसाचं राहिलं, 2-3 दिवसाचं राहिलं, करू करू लांबूनच राहिलं निंद नाही बी. काकड्या लावल्या होत्या, काकड्याही निघल्या, पण सध्या आता मी तुम्हाला दाखवू नाही शकत. आता सध्या निंदा लागते. पण ओवा मस्त निघला, लावला होता तो ओवा पाहिलाच तुम्ही. आता काही टेन्शन नाही त्याला, मस्त वाढते तो. आता पुढे थंडी पडणार आहे तर थंडी दड दड पडते झाडावर, त्या दडानं मस्त वाढते. घेतो पहिले, पराठी लय मोठी मोठी आहे, पराठीच्या खालचं काही दिसत नाही. तर मग आम्ही चाललो घरी. दादा आहे वावरातच राखण. आज बकरीले चारा बी घेतला, बैलाले चारा घेतला. बंधू आले होते मागून, बंधूचं काम होतं ते काही झालं नाही म्हणून बंधू आले मागून. तर आज आम्ही चालत नाही जाणार आहे, ना हातात सामान ना डोक्यावर चारा.
आज जाणार आहे आम्ही आमच्या गाडीत लॅम्बोगिनीमध्ये. तुम्हाला दाखवतोच लॅम्बोगिनी जवळ गेलं की आमची लॅम्बोगिनी, कारण आता रस्ते चांगले झाले, आमची लॅम्बोगिनी येऊ शकते वावरा लोक. जाणार आहे आम्ही लॅम्बोगिनीत. दादा थांबले वावरातच आणि आम्हाला वावरातच 5 वाजले आज. दादाले चहा नाही करून दिला कारण पाणी संपलं होतं. आज ऊन जास्त तपलं त्याच्यामुळे पाणी कमी पडलं, म्हणून आज दादा बिगर चहाचीच राहणार आहे. आमची लॅम्बोगिनी थोडी दूरच सोडली. जाऊया मग लॅम्बोगिनी लोक. पण आमचे ड्रायव्हर नाही आले अजून. आमचे ड्रायव्हर आले की समजा निघलो आम्ही. अतिच आम्हाला 5 वाजले आज, घरी जायला 6 वाजतातच. आणि बंधूले टाईम होते मग वावरात यायले. बंधू येतात 7 वाजता रात्रीचे. एवढाल्या पिकातून येतात मग बंधू बॅटरी घेऊन चार्जिंगची. दादा थांबले आज वावरातच, रोजच थांबतात आणि थांबावंच लागते डुकराच्यानं, हरणं वानेरं यासाठी. हे पहा बकरीले चारा घेतला, आज बकरीच्या आवडीचा चारा आहे. बैलाले चारा घेतला. हे बघा आमची लॅम्बोगिनी. कोणा कोणा शेतकरी मित्रांना आवडली आमची लॅम्बोगिनी कमेंटमध्ये सांगा. आमचे ड्रायव्हर नाही आले अजून म्हणून आम्ही अति थांबेलो. ड्रायव्हर आले की चालले मग घरी. लॅम्बोगिनीचे ड्रायव्हर, चला या मग लॅम्बोगिनीची सवारी करायला. कोणाकोणाला आवडते लॅम्बोगिनीची सवारी करायला सांगा मला.
काटे आहेत का याच्यात? आम्हाला बरेच हे काटे सांगितलं का नाही, खाली टाका लागत होतं ना. हे चालू द्या तुमचं अटीस चाला ना.
हे नाही देऊ का?
आराम आरामशीर आराम आरामशीर. किती वेळचे बैल फुगले असते, झोपले नसते तर.
नाही का?
ते पराठ्या मुडतीन त्या वावरात.
तुला नाही का?
काहीच नाही होते त्यात, एक इंचाचा कापूस नाही.
खालून आणली का वरून रुपये?
अटून अटून खालून आणले. घ्या ना वरून तरी लय हे आहे ना.
काय ब.
कचकन अटतो आम्ही.
तुम्हाला मस्त चांगली जागा ठेवली ना, आम्ही बसतो काटे.
चालली आमची लॅम्बोर्गिनी घरी. कशी वाटली आमची लॅम्बोर्गिनी कमेंटमध्ये सांगा. बाय.